Beed citizen live update.
Beed जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सर्व आरोपींवर मोक्का लावण्यात आला आहे. सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे, विष्णू चाटे, सिद्धार्थ सोनावणे, महेश केदार आणि जयराम चाटे यांच्यावर मोक्का कायद्याअंतर्गत खटला चालणार असून एसआयटीने हा मोक्का लावण्यात आलाय. यामधील कृष्णा आंधळे हा आरोपी अजूनही फरार आहे. या प्रकरणाचा तपास एसआयटीकडे आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये वाल्मिक कराड हा मुख्य मास्टरमाइंड असल्याचा आरोप होतोय, परंतु वाल्मिक कराडला सध्या खंडणीच्या गुन्ह्यात अटक झाली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात त्याला अटक झालेली नाही, म्हणून वाल्मिक कराडला मोक्का लावलेला नसल्याची माहिती समोर येत आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास राज्य सरकारने एसआयटी आणि सीआयडीकडे दिलाय. संतोष देशमुख यांची अत्यंत क्रूर पद्धतीने हत्या करण्यात आली होती. त्यांना लवकरात लवकर न्याय मिळावा यासाठी राज्यभरात मोर्चे निघत आहेत. बीड येथे पहिला मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चातून मारेकऱ्यांवर कठोर कारवाई करून त्यांना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी देखील करण्यात आली होती. त्यानंतर परभणी, पैठण, जालना, धाराशिव आदी ठिकाणी मोर्चे काढण्यात आले आहेत. बीडमधील या हत्याकांडावरून राजकारण मात्र चांगलंच तापलं आहे. मोक्का हा कठोर कायदा आहे. संघटित गुन्हेगारी मोडून मोडून काढण्यासाठी हा कायदा बनवण्यात आलाय. आरोपीवर एकदा का मोक्का लागला की त्याला सहज जामीन मिळत नाही, म्हणजे तुरुंगातून बाहेर पडता येत नाही. विशेष म्हणजे मोक्का लागलेल्या आरोपींचा खटला विशेष न्यायालयात चालवला जातो अशी माहिती आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.